सध्या सडलेल्या राजकीय व्यवस्थेमध्ये जर न्याय खरा कोण देऊ शकतं तर ते नियतीचा फेरा देऊ शकतो. आता हा फेरा हा वाल्मिक कराडच्या भोवती फास आवळणार आहे का हे नंतर कळेल. न्यायालयामध्ये खटला सुरू होत आहे. मग खंडणी कशी मागितलेली अठ्ठावीस मे ते सहा डिसेंबरच्या दरम्यान याचा तपशील असेल. सुदर्शन घुले आणि त्याच्या त्या टोळक्याने कशा प्रकारे क्रूर पद्धतीने संतोष देशमुख यांची हत्या केली ते आलेलं आहे. अख्खं पोलीस खातं, माजी पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्यासह त्या राजेश पाटलापर्यंत हे कसे या ना त्या प्रकारे डोळे डोळ्या डोळ्यावर झापड टाकून कसे गप्प बसलेले होते सगळे गुन्हे घडत असताना, हे सगळं दिसून आलेलं आहे. विधानसभेमध्ये मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी एका ओळीमध्ये सांगितलं नाना पटोले आणि जयंत पाटलांना, विरोधकांना, धनंजय मुंडे आता मंत्रिपदावर नाहीत, एका ओळीमध्ये सांगितलं, विषय संपवला. इकडे बाहेर काय चाललेलं आहे? अंजली दमानिया यांनी जे काही क्षेपणास्त्र सोडलेलं आहे, रोज ते सोडतात आहे, त्याच्यामध्ये धनंजय मुंडे यांची जी काही क्रूर शक्ती आहे राजकीय दृष्ट्या ती नष्ट होतीये. किशोर फड यांनी यांनी दोन हजार सात मध्ये केलेली तक्रार ही आता बाहेर आलेली आहे. त्याच्यामध्ये धनंजय मुंडे हे स्वतः रिव्हॉल्वर हातात घेऊन स्कॉर्पिओ जाळायला निघालेले, अशा प्रकारचा तो भयानक असा आरोप त्यांच्यावर केला गेलेला आहे. सुरेश धस यांनी त्याबद्दल वाच्यता केलेली आहे. म्हणजे आता बघा की दोन गोष्टी घडू शकतात. एक तर वाल्मिक कराडला जर जामिनावर सोडवायचं म्हणूनच हे सगळं राजकारण घडलेलं असेल सत्ताधाऱ्यांकडून, किंवा जर नियतीने ठरवलं तर धनंजय मुंडे यांना आरोपीच्या कठड्यात उभं केलं जाऊ शकतं. आणि त्यासाठी कर्तृत्व कोण गाजवतंय? ग्रामस्थांनी गाजवलेलं कर्तृत्व आहे. आणि सगळे जे काही उपद्व्याप करण्यात आलेले आहेत एकमेकाच्या संगतीने, ते सगळे लोकांनी समोर आणलेले आहेत, चव्हाट्यावर मांडलेले आहेत. त्याच्यामुळं ज्यांच्यामध्ये परस्परांमध्ये मैत्री आहे, मिलीभगत आहे, राजकीय साटलोटा आहे, पैशांचे कोट्यावधींचे व्यवहार आहेत, एकमेकाचे सगळे लाड पुरवले गेलेले आहेत, अशा अशांच्या बाजूने न्याय लागू शकतो की धनंजय मुंडे यांना आरोपी ठरवलं जाऊ शकतं, हा प्रश्न.
आता काल आपण एक चर्चा केलेली राजकीय दृष्ट्या, शरदचंद्र पवार गटाचे सगळे नेते संदीप क्षीरसागर ते बजरंग सोनवणे यांनी शरद पवारांच्या मार्गदर्शनानुसार कशा प्रकारे धनंजय मुंडे यांना मुख्य आरोपी ठरवून टाकलेलं आहे आणि त्या दृष्टीने कसं घडतंय राजकारण याच्यावर आपण चर्चा केलेली आहे. आज आपण चर्चा करणार आहोत जे आपण दोन जे तर्क मांडतोय, एक तर वाल्मिक कराड क्रूर राजकारणाच्या सहकार्याने मकोका अंतर्गत जरी आतमध्ये असला तरी आगामी काळात सुटू शकतो जामिनावर. दुसरं, जर नियतीने साथ दिली तर धनंजय मुंडे आरोपी ठरवले जाऊ शकतात. या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. पहिल्यांदा आपण या खंडणीच्या हे जे आरोप आहेत हे बघा की अठ्ठावीस मे ज्या दिवशी पहिल्यांदा खंडणी मागितली गेली तेव्हापासून सहा डिसेंबर पर्यंतच्या घटना, आणि वाल्मिक कराड हा शरण आला. कधी आला शरण? हा आला एकतीस डिसेंबर, म्हणजे सहा डिसेंबरला आवादा कंपनीच्या आवारामध्ये सोनवणे नावाच्या त्या सुरक्षा रक्षकाला सुदर्शन घुलेच्या सगळ्या त्या टोळक्यांनी मारहाण केली. सोनवणे यांना वाचवण्यासाठी संतोष देशमुख हे धावून आले आणि त्यांनी त्या घुले टोळीला पिटाळून लावले. त्याचा बदला म्हणून नऊ डिसेंबरला संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं आणि त्यांची क्रूर हत्या करण्यात आली. मग त्याच्यानंतर वाल्मिक कराड हा गायब झाला. मग तो धनंजय मुंडे यांच्या फार्म हाऊसवर होता की अजून कुठे होता? मध्य प्रदेशला कुठल्या ज्योतिर्लिंगाला गेला होता की अजून कुठं होता? याच्यावर बरंचसं बोललं गेलेलं आहे. मग आता ज्या वेळेला शरण यायचं ठरलं एकतीस डिसेंबरला, त्याच्या एक दिवस आधी धनंजय मुंडे devendrafadanvis यांना भेटून आले आणि ती बातमी झाली होती. मग त्यांनी त्या भेटीमध्ये त्यांना सांगितलं असावं की वाल्मिक कराडला मी शरण आणतो आणि मात्र आपल्याला एक एका अटीवर ते करावं लागेल की त्याला आहे ना जामिनावर सोडावं लागेल आणि त्या दृष्टीने तो तयार आहे. मग ते झालं, वाल्मिक कराड अवतरले. ते अवतरण्याच्या पूर्वी त्यांनी एक व्हिडिओ केला आणि त्या व्हिडिओमध्ये त्यांनी काय म्हटलं होतं, माझा त्या हत्येशी काहीही संबंध नाही.
मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे, माझा मात्र काही संबंध नाही, कुठल्याच घटनेशी नाही, खंडणीशी नाही, हत्येशी नाही, अपहरणा कुठलाच नाही. परंतु मी माझं नाव घेतलं जात आहे म्हणून मी एक माणुसकी म्हणून मी श म्हणजे पोलिसांना शरण आलेलो आहे. तसं तर मी काय केलं असतं म्हणजे फरार न राहता मला जामीन मिळवता आला असता, उच्च न्यायालयामध्ये गेलो असतो, कुठेही गेलो असतो, परंतु मी तो जाणीवपूर्वक घेतला नाही जामीन आणि मी आता शरण आलेलो आहे. म्हणजे जणू उपकार केल्याच्या थाटात वाल्मिक कराड तिथे सीआयडीच्या ताब्यात आला. मग शिव Shivling Morale M A twenty three बावीस एकतीस गाडी तयारच होती. ती कोणाच्या आदेशाहून तयार होती? धनंजय मुंडे यांच्या आदेशाहून तयार होती. मग जसं बालाजी तांदळे याला सगळे आदेश दिले गेले होते, काय आदेश दिले गेले होते की तू तोंडाला कुलूप लाव आणि हे जे आपले एल सी बी मधला गीते असेल, राजेश पाटील असेल, प्रशांत महाजन असेल, तिकडं बदलून गेलेले आपले अविनाश बारगळ असतील किंवा अजून आपले सगळे जे पोलीस खात्यातले आपले जे सगळे खाकी वाले जे ज्यांना आपण गुलाम करून टाकलेला आहे, ज्यांच्या तोंडातली लाळ गळते आपल्या समोर, ते ते सगळे अधिकारी पकड आणि तुझी गाडी घे, तुझ्या गाडीमध्ये फिरव, साठ सत्तर गाड्या घे फिरव आणि घुलेसह सगळ्या आरोपींना पकडून आण. कारण कारण की त्यांना ते त्यांचाच बळी द्यायचा आहे आता आपल्याला. कारण की आपल्या वाल्मिक वाल्मिक अण्णाच्या गाड्याभोवती फास नको पडायला आणि वाल्मिक अण्णाच्या गाड्याला फास नको म्हणजे मुंडे नावाच्या प्रस्थापित राजकारणाच्या केसालाही धक्का लागता कामा नये. म्हणजे आका पकडला गेला तरी आपला बाल बाका नाही झाला पाहिजे, याची सगळी काळजी ते घेण्यासाठी हे सगळं रचलं गेलं. मग तांदळेंवर ते धनंजय मुंडे चिडले, म्हणे तू कशाला बोलत बसला मीडियाशी इकडं तिकडं, तुला तुझं काम करायचं होतं, तुला पत्र दिलं होतं की तुझी गाडी दे, अमुक कर, पोलीस स्टेशननी तुला पत्र दिलं होतं, हे सगळं झालेलं आहे, तरी तू कशाला पचकला असं म्हणून ते रागवले. ते याच्याविषयी काल परवा खूप आपलं आपण बोललेलं आहे. आता प्रश्न असा आहे की एक तर इतक्या दिवस सत्तर दिवस ओलांडल्यानंतर, जवळपास ऐंशी दिवस ओलांडल्यानंतर धनंजय मुंडे यांना उपरती झाली होती की आपण आता राजीनामा दिला पाहिजे. मग त्यांनी त्याच्यामध्ये नैतिकता वगैरे हा शब्द आणलाच नव्हता. तो आणला सुनील तटकरे नावाचे जे प्रदेशाचे अध्यक्ष आहेत आणि लोकसभा निवडणुकीमधले एकमेव खासदार जे निवडून आले राष्ट्रवादी काँग्रेसचे, ज्याचे राष्ट्रीय अध्यक्ष Ajit Pawar आहेत, त्यांनी ते प्रमाणपत्र दिलेलं आहे. त्यांनी तर म्हटलं की नैतिकतेच्या कारणावरून राजीनामा दिलेला आहे. त्यांनी ते आपलं चार ओळीचं पत्र टाईप करून टाकलं. म्हणजे प्रसार माध्यम जे मीडिया ट्रायल करत आहेत त्याच्या विरुद्ध काहीतरी समाधान केलं पाहिजे म्हणून आपलं ते पत्र त्यांनी ते तोंडावर फेकलं, पण काही उपयोग झाला नाही. धनंजय मुंडे यांनी जे ड्राफ्टिंग पाठवलं होतं त्याच्यामध्ये म्हणजे त्या सुप्रिया सुळे म्हणाले त्याप्रमाणे नीतिमत्तेचा न देखील नाहीये. मग मी कसा आजारी आहे मग वगैरे कसं मला काम करणं शक्य नाहीये आणि हे जे काय घडलेलं आहे त्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे वगैरे, आणि मी सत सत विवेक दिला स्मरून काय करतोय हे राजीनामा देतो, हे असं त्यांनी म्हटलेलं. राजकीय नैतिकता काय म्हणजे नुसते आरोप झाले की राजीनामा द्यायचा हे कुणीच देऊ नये, परंतु तुमची ही केस निराळी आहे, हे राजकीय आरोप नाहीये. बरं, ज्या सत्तेमध्ये तुम्ही बसलेला होता तसे तर अजूनही बसलेला आहे इंटू ब्रॅकेट, पण ज्या सत्तेमध्ये तुम्ही होता म्हणजे मंत्रीपद तुमच्याकडे होतं, म्हणजे काय आहे की तुमच्या त्या Bharatiya Janata party, party with the difference, संस्कारक्षम पक्ष, राजी राजकीय नीतिमत्ताच काय, सगळ्या प्रकारची नीतिमत्ता, मानवीय जीवन कसं जगलं पाहिजे वगैरे असे सगळे धडे जे दिले जातात ज्या पक्षाकडून, त्या पक्षाचाच आमदार तुमच्यावर टीका करतोय, तुमच्याच बंगल्यावर कशा बैठका झाल्या ते सांगतोय. त्याच्यामुळं त्यांनी सगळं तुमचे क्रूर कर्म बाहेर आणलेलं आहे. मग त्या क्रूर कर्मापैकी आता किशोर फडचं त्यांनी नाव घेतलं होतं, गर्जेचं नाव घेतलं होतं, हे अनेक त्यांनी नावं घेतलेले आहेत. तर किशोर फडने जी तक्रार केली होती दोन हजार सात साली, काय तक्रार होती की अठरा एप्रिल दोन हजार सात रोजी परळ येथील स्टेडियम मधील सांस्कृतिक सभागृहात भंगाराचा लिलाव होता आणि त्या कार्यक्रमात मोठा गोंधळ उडाला. या घटनेत एक स्कॉर्पिओ गाडी गाडी पेटून दिली होती आणि ती तक्रार केली होती किशोर श्रीरंग फड आणि या प्रकरणी म्हणजे ती गाडी पेटून दिली, रिव्हॉल्वर दाखवलं, धमकी दिली, जाळून मारण्याचा प्रयत्न झाला. तर या प्रकरणी आरोप कुणावर ठेवण्यात आले? धनंजय मुंडे, रामेश्वर व्यंकटराव मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यासह पंचवीस जणांविरुद्ध तो गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता काय की तू टेंडर भरू नको, आम्हाला टेंडर भरू दे, सगळं काय आम्हाला ते घ्यायचंय वगैरे असे ते दमबाजी झाली होती. आता मालक म्हणजे धनंजय मुंडे पालकमंत्री आणि मालकमंत्री म्हणून हे आपले वाल्मिक कराड यांनी जे काही खरेदी केलेली आहे सगळी, ती खरेदी काय पुन्हा पुन्हा सांगण्याची गरज नाही, सगळे कंत्राट आपले. हे तिथं धनंजय मुंडेंचं एका तक्रारीमध्ये नाव होतं, ती तक्रार कुठे गेली, काय झालं, ते असे अनेक प्रकरणं घडप झालेले आहेत. पोलीसच त्यांचे, पोलिसांच्या सगळ्यांच्या बदल्या यांनीच केलेल्या आहे. आता कृषी खात्यात जर रेट कार्ड त्या सुरेश धस यांनी जाहीर केलं तर इथं बदल्यांचं रेट कार्ड काय असेल ते बघा. आता गृह खातं कोणाकडे याचं काय हे मात्र काही विचारू नका. म्हणजे हे सगळं जे आहे, हे क्रूर जे सगळं कर्म जे आहे ते पचवता पचवता आता नाके नऊ आलेले, कारण की आता रोज बाहेर येत आहे. अंजली दमानिया रोज काही ना काही नवीन बॉम्ब फोडतात आहे. त्यांनी तर आता सांगितले की तुकाराम मुंडेंची नियुक्ती करा, तुकाराम मुंडे यांना आणलं पाहिजे समोर, त्यांच्या हातात सगळं प्रशासकीय कारभार दिला पाहिजे, मग ते पोलीस प्रशासनाकडून बरोबर कामं करून घेतील. आणि धनंजय मुंडे यांच्या खात्यात ते होते पशुसंवर्धन वगैरे कृषी याच्यामध्ये काही, पण ते किती दिवस टिकले ते, अनेक गोष्टी आहेत. तर धनंजय मुंडे यांना आरोपी ठरवलं जाणार नाही या दृष्टीने सगळी काळजी घे घेतली जात आहे, जरी राजीनामा घेतलेला असेल तरी. असं ते सगळं दिसतंय. म्हणून ते अगदी मोजकं बोलायचंय, फार मीडियाच्या समोर जायचं नाही, टाळायचंय. आणि खूपच अंगावर आले बूम मीडियाचे तर म्हणायचं काय मीडिया ट्रायल सुरू आहे असं ते म्हणायचं, असं ते सगळं झालेलं आहे. मग लोकांच्या मनामध्ये जो उद्वेग आहे, लोकांच्या मनामध्ये जी क्रिया रोष निर्माण झालेला आहे, एक तर ते व्हिडिओ, त्याच्यामधले फोटो आणि ते बघून जे मन उद्विग्न झालेलं आहे त्याचं करायचं काय. म्हणून त्या दिवशी काय आहे की devendrafadanvis यांना मुख्यमंत्री म्हणून दम द्यावा लागला, द्यावा लागला, दिला नाही, द्यावा लागला आणि तो दिला. मग आता इतके दिवस का केले गेलेले, मग योग्य वेळेला टप्प्यात आल्याशिवाय शिकार करायची नाही का? मग धनंजय मुंडे मुंडे घराण्याचं राजकारण संपवायचं आहे काय? मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्याबद्दल नेमकी काय तक्रार होती, तेव्हापासून काय चाललेलं आहे, हे असं बरंच काय बोलण्यासारखं आहे. मग हे हे ते केलेलं आहे का? दोघा बहीण भावांना मंत्रीपद जरूर दिलेलं आहे, परंतु आता यालाही नाराज, याला याचाही गेम करायचा, त्या मॅ त्या पंकजा ताईचाही गेम करायचा, काय चाललेलं आहे? सुरेश धसला वापरून घ्यायचं, काय चाललेलं आहे? आणि राजकारण हे कसं आहे, वारांगणेसारखं असं ते असं ते गोळवलकर गुरुजी म्हटले होते बघा. त्याच्यामुळे काय beed जिल्ह्यामध्ये कसं चालू आहे, सुरेश धस त्यांचा आका आहे तो खोक्या, ज्याला पकडलं पाहिजे, हंटरनी बडवलं पाहिजे असा तो हाक्या आहे, तो मुलाखती देतोय पण पोलिसांना सापडत नाही. प्रकाश सुळुंगेचे गुंड दुकानदाराला मारहाण करतात. संदीप क्षीरसागर स्वतःच तहसीलदाराला दम देतात. पुन्हा वर करून सांगतात की त्या व्हायरल क्लिप जी आहे त्याच्यामध्ये माझाच आवाज आहे. म्हणजे सगळे एकाच माळेचे मणी आहेत. आता यांना मणी म्हणायचं का दगड म्हणायचं हे तुम्ही ठरवा. हे असं सगळं आहे, त्याला काही पक्षाचं वगैरे काही लेबल नाही, सगळे हे सांभाळून घेतात. मग आता धनंजय मुंडे हे कसे आरोपी आहेत, मग ते सुप्रिया सुळे सांगायला लागले वेगवेगळ्या पद्धतीने. आता जर धनंजय मुंडे पुन्हा जर शरदचंद्र पवार राष्ट्रवादीमध्ये जर आले की ते Ajit Pawar ते म्हणतील तेव्हा म्हणतील काका मला वाचवा, परंतु आधीच आपण लोटांगण घातलं तर काय हरकत आहे? कारण की शिर्डीच्या अधिवेशनामध्ये आपण म्हटलं होतं की दादा काही करा पण भाजपच्या भाजपमध्ये जाऊ नका, भाजप बरोबर जाऊ नका, असं आपण पाया पडून बजावलं होतं. असं धनंजय मुंडे यांनी शिर्डीच्या त्या अजित पर्व अधिवेशनामध्ये सांगितलं. कारण की त्यांना माहिती की sharadpawar काय करू शकतात. मग मस्साजोगला sharadpawar जसे आले तसे काही तासानंतर लगे भिरभिर करत हेलिकॉप्टर उतरला अजित पवारच. त्याच वेळेला मस्साजोगच्या गावकऱ्यांनी सांगितलं होतं की धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात हाकला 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 हाकला. तो जो म्हणजे तो जो रोष होता तो काही दादांनी मनावर घेतला नाही. त्यांना ते ऐंशी दिवस लागले ते मनावर घ्यायला, तेही त्यांनी मनावर घेतलं नाही, ते devendrafadanvis यांनी मनावर घेतलं. मग आता ते आरोपी ठरवायचं का नाही ठरवायचं? आणि सगळ्यात जाता जाता एक गोष्ट सांगितली पाहिजे. लोकमत व्हिडिओचे संपादक आशिष जाधव यांनी फार महत्वाचं एक वाक्य आज उच्चारलेलं आहे, ज्या वेळेला ते अंजली दमानी यांची मुलाखत घेत होते. ते असं म्हटलेलं आहे की राजीनामा घ्यायला एवढा उशीर झाला त्याच्यामुळं हे सगळं प्रकरण जास्त शेकलेलं आहे. म्हणजे devendrafadanvis, Ajit Pawar आणि धनंजय मुंडे यांच्यावर. आणि आता जर हे बाकीचे जे मोकळे जे दहा सह आरोपी आहेत, ज्यांच्यावर अजून आरोपपत्र नाही, ज्यांचे काही चौक हे नाही, चौकशी नाही, काही नाही, चौकशी केली सोडून दिलेले आहेत, मोकळे सोडून दिलेले आहेत, हे सगळे जर असेच राहिले आणि जर लोकांचं समाधान झालं नाही आणि हे सगळे प्रत्यक्ष आरोप पुरावे जर लोकांनी सादर केले, आता लोकांनी किती पुरावे केले, वाशीचा व्हिडिओ पासून तर सगळे व्हिडिओ लोकांनीच दिलेले आहेत. म्हणजे हे आरोपपत्रातले व्हिडिओ हे नंतर आलेले आहेत, त्याच्या आधीचे हे सगळे लोकांनी दिलेले आहेत. आणि ते जर लोकांचं समाधान झालं नाही आणि पब्लिक आउटक्राय अजून असाच वाढत गेला आणि उद्या जर सीबीआयची चौकशी लागली म्हणजे केंद्र सरकारला मनावर घ्यावं लागलं तर करणार काय? मग तिथं हे महायुतीचं जे काही महाविजय मिळवलेलं जे सरकार आहे त्या सरकारलाच आरोपीच्या पिंजऱ्यात जावं लागणार आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन कृषी मंत्री, तत्कालीन सामाजिक न्याय मंत्री वगैरे यांना देखील आरोपीच्या पिंजऱ्यात जावं लागणार आहे. मग काय होईल याचा विचार केलेला बरा. आता बघू नियतीचा फेरा काय काय पुढे करतोय. अर्थात या सगळ्या गोष्टींना वेळ लागणार आहे आणि फास्ट ट्रॅकवर हे करायचं की अजून असंच लांबवत राहायचं लांबवत राहायचं, काय करायचं हे सुचेन असं झालेलं आहे सरकारला. आणि ते कसं आता हे पुढच्या काळात आपल्याला दिसून येईलच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.